S M seven news या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चंदगड विधानसभा मतदारसंघाची निवडणुकीनंतरची मतमोजणी गडहिंग्लजमध्ये केली जाते, त्याऐवजी ती चंदगडमध्येच व्हावी, तसे लेखी आदेश प्रशासन व निवडणूक आयोगाने चौदा ऑगस्टपूर्वी काढावेत, अन्यथा तहसील कार्यालय चंदगडसमोर पंधरा ऑगस्ट दोन हजार चोवीस पासून उपोषण करण्याचा इशारा चंदगड तालुक्यातील मतदारांनी दिला आहे. तहसीलदार यांना निवेदन देण्यात आले आहे. यावेळी दिलेल्या निवेदनामध्ये विधानसभा निवडणुकीवेळी उमेदवारी अर्ज भरून घेण्याचे काम चंदगडमध्ये होत असले तरी निवडणुकीनंतरची मतमोजणी चंदगड येथे सर्व सुविधा उपलब्ध असूनही गडहिंग्लज येथे केली जाते. चंदगडचे ते गडहिंग्लज अंतर साठ किलोमीटर असल्यामुळे मतदार, राजकीय पक्षांचे कार्यकर्ते व इतर यंत्रणा यांना यामुळे नाहक त्रास सहन करावा लागतो. हे टाळण्यासाठी मतमोजणी प्रक्रिया चंदगडला करावी. याबाबतचे आदेश चौदा ऑगस्टपूर्वी न झाल्यास पंधरा ऑगस्टपासून उपोषण करण्याचा इशारा निवेदनाद्वारे दिला. अरुण गवळी, बाबू नेसरकर, बाळू वाडकर, युवराज मनवाडकर, सीताराम नाईक, जानबा कांबळे, प्रवीण जाधव इत्यादी उपस्थित होते.